आपण पाहत आहे 24 दिव्य महाराष्ट्र न्यूज. चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.
मसाजोग आणि परभणीमधल्या ज्या दोन घटना झालेल्या आहेत, मसाजोगमध्ये एक आदर्श सरपंच जो आपल्या इथे गावामध्ये आवादा कंपनीने इन्व्हेस्टमेंट केली होती, त्या कंपनीच्या सुरक्षा रक्षक जो बौद्ध समाजाचा होता त्याला खंडणीसाठी जे मारण्यास गेले होते गुंड, त्यांच्यापासून वाचवण्यासाठी तो स्वतः गेला. या बाबतीत त्यांना जो राग आला, आमच्या त्यांना या मराठा समाजातल्या एका आदर्श सरपंचाचा त्यांनी निर्घृणपणे खून केला. तसेच पोलीस कस्टडीमध्ये असताना सूर्यवंशी यांचा जो मृत्यू झाला, ह्या दोन घटनेबद्दल महत्त्वाचं आम्हाला लोकांसमोर ज्या तीव्र भावना आहेत महाराष्ट्रात त्या व्यक्त करण्यासाठी आम्ही हे 25 तारखेला आम्ही आदर्श आपलं आझाद मैदान येथे मोर्चा आयोजित केलेला आहे. हा मोर्चा मेट्रो इथून निघून आझाद मैदान इथेच संपणार आहे आणि तिथे सर्व पक्षीय नेत्यांची भाषणं होतील. तेथे असलेल्या त्यांच्या वेदना ते जनतेसमोर मांडतील आणि ह्या ह्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी कशा अयोग्य आहेत ते लोकांना समजून आलं पाहिजे, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, म्हणून हा आमचा मोर्चा आयोजित केलेला आहे. ह्या मोर्चाचं स्वरूप असेल असं आहे की ह्या मोर्चामध्ये सर्व पक्षीय लोक, सर्व जातीचे, सर्व धर्माचे लोक सामील होतील. तसेच कष्टकरी, तसेच <clears throat> जे कोण आता आपले प्रोफेशनल्स आहेत, जे कोणी उद्योगपती आहेत, ते सुद्धा या मोर्चामध्ये सामील होणार आहेत अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. क्रिमिनल केसमध्ये हे फक्त आरोपीच जबाबदार आहेत. ह्या आरोपींना अटक झाली पाहिजे. याच्यात जो कोण कृष्णा आंधळे राहिलेला आहे ह्याचा तपास योग्य रीतीने झाला पाहिजे. ह्याचा तपास जी काय SIT team स्थापन केलेली आहे ते योग्य रीतीने करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण आणि जे पुरावे गोळा करतील, तपास म्हणजे पुरावे गोळा करणे, ते पुरावे गोळा इतके उत्तम असायला पाहिजे की न्यायालयामध्ये सुद्धा ते टिकून राहिले पाहिजे. आणि ही केस जशी रेअरेस्ट टू रेअरमध्ये मोडते, त्या रेअरेस्ट टू रेअर केसमध्ये फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ती होईल असे आम्हाला वाटते.
माझं असं मत आहे, समाजाचा, पूर्ण बहुजन समाजाचा नैतिक जबाबदारी म्हणून परळी जी आता पेटली आहे, याची नैतिक जबाबदारी धनंजय मुंडेंनी घ्यावी आणि कॅबिनेट मंत्रिमंडळातून त्यांनी स्वतः स्वेच्छेने राजीनामा द्यावा. कारण वाल्मिक कराडांचं लिंकअप आता मी म्हटलं नाही, पण आज कायदेशीर गोष्टी जर बघायला गेलं तुम्ही तर त्यांच्या प्रॉपर्टीज एकत्र आहेत, कंपनी एकत्रित आहेत, त्यांचे व्यवहार एकत्र बऱ्याच ठिकाणी दिसलेले आहेत. पुण्यामध्ये असं झालं, वाल्मिक कराडांनी या सगळे पैसे आले कुठून आणि प्रॉपर्टी घेतल्यात कुठे? 5 ते 6 हजार कोटीचा हा मालक, त्याचा इन्कम सोर्स काय, पैसे आले कुठून, कुठल्या राजकीय नेत्यांचा वरदहस्त आहे, वेगळं सांगायची गरज नाही. आज या 2 दिवसामध्ये परळीमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये दोन भावाच्या सख्या भावाचा खून झाला. एका मुलाच्या घरी फायरिंग झाली. पोलिसांनी तपास केल्यानंतर कळालं की ज्या मुलाकडे तो फरारी आहे, अजून अटक नाही झाला, पण त्याच्याकडे जो कट्टा आहे त्याच्याकडे ते लायसन नाही आहे त्याचं. आणि लक्षात ठेवा, आज आपण ज्याला बोलतो ना, जे राजे बोलले होते की लाख मेला चालेल पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, हे शेतकऱ्यांचे वाल्मिक कराडांनी शासकीय अतिथीगृहावर, तुम्ही बोलतो ना सह्याद्री अतिथीगृहावर त्यांनी मिटिंग घेतल्या शेतकऱ्यांच्या. 140 शेतकऱ्यांच्या ह्या प्रत्येकी 8 लाख रुपये त्यांच्याकडून घेण्यात आलेला आहे की तुम्हाला त्यातून मोबदला किंवा त्यातून तुम्हाला हार्वेस्टिंगच्या ज्या गोष्टी आहेत त्यातून सवलतीच्या तुम्हाला बऱ्याच गोष्टी मशिनरी दिल्या जातील म्हणून 140 इंटू 8 लाख इंटू ब्रॅकेट 140 कॅल्क्युलेशन केलं तर 1000 कोटीचा वर हा घोटाळा जातोय. तर ईडी याची दखल घेणार आहे का नाही? संतोष देशमुखांच्या हत्यामधला अजून एक आरोपी पकडला गेला नाही. पोलीस प्रशासन काय करतंय? हा मोठा गंभीर विषय झालेला आहे. आणि याच्या पलीकडे जर तुम्ही पाहायला गेलात तर नैतिक जबाबदारी धनंजय मुंडेने घ्यावी आणि त्यांनी स्वतः राजीनामा द्यावा. कारण ज्या त्या पक्षामध्ये आहे त्या पक्षाचे वरिष्ठ त्यांचे जे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारांनी जेव्हा त्यांच्यावर सिंचन घोटाळ्याचा आरोप लागला होता, त्यांनी स्वतः स्वतः राजीनामा दिला होता की जोपर्यंत त्यांचं स्टेटमेंट आहे अजितदादांचं की मग कुठलीही चौकशी करताना निष्पक्षपणे व्हावी म्हणून मी स्वतः राजीनामा देतोय, तर त्यांनी धनंजय मुंडेंनी आपल्या सिनियरचा रिस्पेक्ट ठेवून त्यांनी स्वतःनी राजीनामा द्यावा. आमचं व्यक्तिगत आणि चौकशी झाल्यानंतर संतोष देशमुखांच्या केस हा फास्ट ट्रॅकवर चालावी, आमच्या महत्वाच्या मागण्या आहेत, हा केस फास्ट ट्रॅकवर चालावी. आणि SITचे वारंवार जे कमिटी गठीत केली जाते, परत बरखास्त केली जाते, हे न करता केसला कुठे ना कुठे डॅमेज करण्याचा प्रयत्न होतोय का, हा महाराष्ट्रामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा विषय निर्माण झालाय. आणि याच्या पुढे जर तुम्ही बघायला गेलात तरी सर्वसामान्य जेव्हा आरोपी जेव्हा अटक केला जातो, न्यायालयाने त्याला जेव्हा त्याला प्रक्रियेमध्ये घेतलं जातं, त्याला हातात बेड्या घातल्या जातात, काळ्या कपड्यांनी पूर्ण त्याच्या ज्याला होता चेहरा टाकला जातो. वाल्मिक कराडवर काय वेगळा ट्रीटमेंट केलं जात आहे का? समाजामध्ये ह्याचं उदात्तीकरण होतं का म्हणे? कारण का हे कुठल्या जातीचा विषय नाहीये, कारण खुन्याला कुठलीच जात नसते.
कुणाला कुठली जात नसते आणि खून करणारे आज जातीच्या पलीकडे जर लपत असतील तर हा मोर्चा फक्त मराठा समाजाचा नाहीये, हा बहुजन समाजाचा मोर्चा आहे. इथं सगळे जाती धर्मातले लोक या ठिकाणी बसले तुम्हाला दिसतील. आणि 25 तारखेला जो मोठा आमचा एल्गार मराठा समाजाचा मोठा, की जोपर्यंत संतोष देशमुख यांना न्याय भेटणार नाही, सोमनाथ सूर्यवंशी न्याय भेटणार नाही, तोपर्यंत हा लढा चालूच राहणार.
नाही, त्यासाठीच आता हे एवढं प्रकरण 40 दिवस झालं गाजलेलं आहे, सगळ्या पूर्ण महाराष्ट्र पेटलेलं आहे. असं बघायला गेलं तर सगळीकडे मोर्चे निघतायत, आंदोलनं होत आहेत, तरी पण जसं पाहिजे तसा तपास होत नाही असं आम्हाला वाटतंय. म्हणून आम्ही हा निर्णय मुंबईमध्ये मोर्चा घेण्याचा निर्णय त्यासाठीच घेतलेला आहे की आम्हाला आहे ना, म्हणजे आम्ही मुंबई शेवटी असतो. आम्ही बघा 58 मोर्चे काढले, शेवटचा मोर्चा मुंबईत होता. कारण कसं आहे, मुंबईचे लोक खूप पेशन्स असतात, लगेच उतरत नाही रस्त्यावरती. आम्ही 40 दिवस झाले तरी आम्ही ठिकठिकाणी आंदोलन केली. लालबागला झालं आंदोलन आमचं, आपलं भारत माताला, परत चेंबूरला झालं. पण आम्ही वेट करत होतो की कधी म्हणजे काहीतरी आतापर्यंत त्यांना मोकाच फक्त लागलेला आहे. 302 जे ते व्हायला ते नाही झालेलं आहे. तो एक आरोपी जो फरार आहे ते नाही झालेला आहे. प्लस ते सोमनाथ सूर्यवंशीचं काय झालं त्याचा पण अजून काय पत्ता नाहीये. त्यामुळे प्रॉपर्टी जप्त झाली पाहिजे ते आता नाही झालेलं आहे. त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला सर्वांमध्ये की मराठा क्रांती मोर्चा आणि पुढाकार घेऊन एक मोर्चा काढूया, सर्व पक्षीय, ज्यात सर्व पक्षीय, सर्व धर्मीय आणि सर्व जात जातीय लोक असतील असा हा विराट मोर्चा आम्ही मेट्रो सिनेमा ते आझाद मैदान असा आयोजित केलेला आहे. सकाळी 10 वाजता हा मोर्चा निघेल, तो आझाद मैदानाला संपेल आणि आझाद मैदानाला पुढे सगळ्या पक्षांची भाषणं होतील, त्यांचे जे फॅमिली मेंबर असतील, सोमनाथ सूर्यवंशी असू ते, संतोष देशमुख असतील, त्यांचं भाषण होईल. त्यानंतर ते त्यांना श्रद्धांजली वाहिली जाईल आणि त्या मोर्चाचा समारोप होईल. त्यानंतर पण आम्ही थोडे दिवस वाट बघू. खर का ही आर्थिक राजधानी असल्यामुळे आम्हाला असं वाटतं की ह्या मोर्चाचा मोठा इम्पॅक्ट होईल आणि सरकार कामाला लागेल. नाही लागलं तर आम्हाला पुढची पावलं वेगळी उचलावी लागतील, हे पण या माध्यमातून सांगतोय.